गाडीत पेट्रोल टाकून आणि गाडीत हवा भरून मी कुठं निघालोय चला सांगतोच. त्याआधी मी काकाला घेतलं, काका आणि मी पप्पा निघालो श्रीरामपूरला. श्रीरामपूरला जायचं कारण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये शेवटला सांगतोच, तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि हा ब्लॉग कोण श्रीरामपूरमधून बघत असाल ना, कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही श्रीरामपूरमध्ये एंटर केलंच होतं, तर आम्ही येऊन चौकात. हा चौक जो कोणाला माहिती असला ना, कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं जिथं काम होतं ना, आम्ही तिथं पोहोचलो होतो. इथलं वातावरण पण एवढं क्वालिटी झालं होतं ना, मग ते वातावरण बघून आम्ही डायरेक्ट सरळ गेलो हॉटेलला. भूक लागली होती, मग आम्ही वडापाव मिसळपाव घेतला होता. जेवण झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट घराकडे निघालो. घराकडे जाताना आपल्याला ज्योत घेऊन जाणारे मुलं दिसले. ते वणी डोंगरावरून आले होते आणि आहे ना बारामतीला चालले होते. एवढा प्रवास केल्यानंतर माझे डोळे इतके लाल झाले होते ना, कारण मला धुळीची ॲलर्जी आहे. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल ना, कमेंटमध्ये नक्की सांगा.